मागील आठवड्यात काश्मीर पेहलगाम येथे झालेल्या पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भारत सरकारने सात मे रोजी सिंदूर ऑपरेशन यशस्वी केले आहे यामध्ये नऊ ठिकाणी हवाई मारा करत पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा केला असून भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणत्याही वेळेला युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते यामुळे जे जवान घरी सुट्टीसाठी आले होते अशा सर्व जवानांना सीमेवर बोलवण्याचे आदेश प्राप्त झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे यामध्ये जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे गावातील असलेल्या मनोज ज्ञानेश्वर पाटील यांचा चिरंजीवी सौभाग्यकांक्षिनी यामिनी हिच्याशी नुकताच पाच मे रोजी विवाह संपन्न झाला होता परंतु विवाह झाल्यावर तात्काळ त्यांना सेवेमध्ये रुजू होण्याचे आदेश आले आहेत मनोज यांनी आपल्या अर्धांगिणीला परत येण्याचा विश्वास देऊन देशाची सेवा करण्याचा मार्ग निवडला असून देशसेवेचे धाडस दाखवून पुन्हा आपल्या नियुक्तीच्या ठिकाणी रवाना झाला आहे या धाडसी निर्णयाचे सर्वत्र परिसरात मनोज पाटील यांचे अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे यावेळी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी जवान मनोज पाटील यांच्या घरी जाऊन सत्कार केला युद्ध होऊ नये आणि जवान परत यावा म्हणून परमेश्वराला प्रार्थना केली पाटील परिवाराला धीर देत आपल्या उत्तर महाराष्ट्रातील हा अभिमानाचा दिवस आहे देशाच्या सुरक्षिततेसाठी जवान मनोज पाटील यास हळद फिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही अशा स्थितीत कॉलेने हा सर्वांसाठी अभिमान वाटावा असा प्रसंग असल्याचे शेवटी श्री सोमवंशी म्हणाले कर्तव्यावर गेलेला आहे दिवसांपूर्वी काल म्हणजे कॉलिंग आला कॉलिंग ज्ञानेश्वर पाटील हा जवान जो होता हा सैन्यामुळे त्याचं लग्न होतं लग्न झाल्यानंतर त्याची हव ती नाही आणि नेहमी नाही सगळेसाठी कॉल त्यावेळेला तो हा उच्चार न करतो असं लगेच झाला आहे हा आमच्या पाचोरा शहराला नव्हे तर या उत्तर महाराष्ट्राला खूप अभिमानाचा आणि गर्वाचा विषय आहे महाराष्ट्राला की ज्या माणसाला सोबत म्हणजे आईवडिलांनासुद्धा जिगर म्हणावं लागेल त्याच्या आईवडिलांना सगळ्यांनी त्याला बायबाय केलं की तू जा आणि त्याला सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी त्याला प्रोत्साहन केलेलं आहे की देशाच्या सीमेवर लढण्यासाठी जो पुन्हा सज्ज झाला आणि तो नि आहे हे